मध्ये नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवून समाजकार्य करणाऱ्या रोटरी क्लबने आणखी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट आणि रोटरी क्लब अकलूज यांच्या संयुक्त विद्यमाने बावन्न लाभार्थ्यांना जयपूर फूटचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष रोटरियन सौ प्रिया नागणे, उपाध्यक्ष नवनाथ नागणे, सचिव मनीष गायकवाड, प्रकल्प अधिकारी C A Nitin Kudale, Rotarian Trupti Kudale, Rotarian Deepak Phade, Rotarian Ketan Boravke, Ajinkya Jadhav, Sandeep Lonkar आदी उपस्थित होते. या अभिनव उपक्रमाविषयी सांगताना अध्यक्षा रोटरियन सौ प्रिया नागणे सांगतात की
आम्ही मोजमाप घेऊन आत्ता आम्ही हे सगळं तयार करून आणलेलं आहे. त्यावेळेस जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी लोकांची नावनोंदणी झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही साठ लोकांचे हात आणि पाय आम्ही आत्ता त्यांना अवेलेबल करून दिला आहे. बाकीचे जे काही दहा पंधरा जण राहिले होते त्यांचं असं होतं की कोणाच्या हाताला जखम होती, पायाला जखम होती, सूज होती, ओल्या जखमा होत्या, त्यामुळे त्यांचं ते बनवून आणले नाही आहे. आणि आत्ता जवळजवळ साठ लोकांचं आम्ही ते बनवून आणलं आहे. आणि हे आम्ही जवळजवळ तीन चार वर्ष जे राबवतोय रोटरीच्या माध्यमातून आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, याला आम्ही प्रत्येक वर्षी याच्या याला आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळतो. आणि जेव्हा आम्ही हे त्यांना देतो, हे अवयव आम्ही त्यांना जेव्हा दान करतो, त्याच्यातून जेव्हा आम्ही ते त्यांना देतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो त्याच्यातूनच आम्हाला एवढं समाधान मिळतं की प्रत्येक वर्षी आम्हाला हे कर करायचं मनापासून इच्छा होते आणि त्यांच्या समाधानात आमचा एक खारीचा वाटा हे आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही तो अनुभवतो. आणि.